रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खासदार शाहू महाराज यांची भेट झाली, काय कुठल्या विषयावर चर्चा झाली आणि काय झालं?
छत्रपती शाहू महाराज कोल्हापूरहून आज नागपूर येथे खाजगी कामासाठी त्यांच्या काही लग्न आहे, लग्न समारंभ आहे त्यासाठी आले होते आणि नागपूरला आल्यानंतर त्यांची आज आज घरी त्यांना चहाला बोलावलं होतं. चहाच्या निमित्तानं ते आले, भेट झाली, अनेक विषयावर चर्चा झाली. त्यांचा ऑलरेडी तुम्ही छत्रपती महाराजांचा इंटरव्ह्यू आपण घेतलेलाच आहे. सांगा काय प्रश्न आहे?
काल केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत छेडछाडीचा प्रकार घडलेला आहे, अत्यंत संतापजनक प्रकार आहे. माजी गृहमंत्री म्हणून काय कमेंट्स आहेत?
काल जी घटना केंद्रीय मंत्री रक्षा ताई खडसे यांच्या कन्येच्या बाबतीत जी काही घटना झाली, ज्या पद्धतीनं छेडखानीच्या त्यानिमित्तानं प्रयत्न त्यानिमित्तानं झाला, आता केंद्राचे मंत्री आहेत तर केंद्राच्या मंत्र्यांच्या परिवारच सुरक्षित नाही तर महाराष्ट्रात सामान्य जनतेचं काय होणार याचा प्रश्न फार मोठा त्यानिमित्तानं जनतेला पडलेला आहे. केंद्रीय मंत्र्यांच्या मुली सुरक्षित नाही तर सामान्य जनतेच्या मुली कशा सुरक्षित राहणार, त्यांच्या आया बहिणी कशा सुरक्षित राहणार? म्हणजे एका अर्थानं महाराष्ट्र राज्य हे कायदा शून्यतेकडे चाललं आहे का, अशा पद्धतीचा प्रश्न त्या निमित्तानं निर्माण झालेला आहे. महिला भगिनी आमच्या सुरक्षित नाही, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे, पोलिसांचा धाक राहिला नाही. आज बीडमध्ये आपण पाहतोय, आजच महादेव मुंडेंच्या पत्नींनी सुद्धा त्यांच्या जी पतीची सोळा महिन्यापूर्वी हत्या झाली होती त्याच्या तपासात काय झालं हा प्रश्न उपस्थित केलेला आहे. असे अनेक प्रश्न कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत आणि आमच्या महिला भगिनींच्या बाबतीत जे आहेत त्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत आज महाराष्ट्राच्या समोर आहेत. आणि या सर्व प्रश्नाच्या बाबतीत राज्य शासन संवेदनशील नाही असं दिसत आहे. त्याच्यामुळे राज्य शासनाने या कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत, आमच्या महिला सुरक्षेच्या बाबतीत लक्ष देण्याची आवश्यकता आहे आणि तसं लक्ष त्यांनी द्यावं आणि या परिस्थितीमध्ये त्यांनी सुधार घडवून आणण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करावा अशी माझी विनंती आहे.
महिला छेडखानी संदर्भात सुरू झालेला आहे. दोन मंत्र्यांवर आरोप आहेत, अजूनपर्यंत त्यांच्यावर काही कारवाई झाली नाही. कोकाटे हे शिंदे आहेत.
कसं आहे, आता गेल्या जवळजवळ ऐंशी दिवसापासून हे प्रकरण चालू आहे. शेवटी निर्णय राज्य शासनाला घ्यायचा आहे. सगळे बोलून बोलून सगळा महाराष्ट्र थकला, पण राज्य शासन काही निर्णय घ्यायला तयार नाही. आता कोकाटेच्या बाबतीत सुद्धा आपल्याला माहीत आहे की न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्यानुसार कारवाई व्हायला पाहिजे होती. राहुल गांधीवर चोवीस तासाच्या आतामध्ये कारवाई होते. दुसरे आमच्या नागपूरचेच सुनील केदार यांच्यावर चोवीस तासाच्या आतमध्ये कारवाई होते, पण सरकारच्या मंत्र्याच्या विरुद्ध कारवाई होत नाही. काय चालू आहे ते समजत नाही. मला वाटत नाही की हे राजीनामा घेतील म्हणून.
शक्ती कायद्याअंतर्गत काय सांगाल? सरकारचं असं म्हणणं आहे की भारतीय न्याय संहितेच्या काही काही अ, जे अ, आहे नवीन अ, त्या त्या सेम कायदे होत आहेत दोन्ही, त्यामुळे कलम जे आहेत काही ते अ, शक्ती कायद्यामध्ये मॅच होत नाहीये. त्यामुळे संदर्भामध्ये मोठं अ, पुन्हा फेरविचार करावा लागणार आहे आणि नव्यानं पुन्हा तयारी करावी लागणार आहे.
ठीक आहे, मी जेव्हा महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो त्यावेळेस आम्ही सर्वपक्षीय आमदारांना एकत्रित घेऊन मी स्वतः त्यामध्ये गृहमंत्रींनी पुढाकार घेऊन आम्ही शक्ती कायदा, ज्या कायद्याच्या माध्यमातून कुठेही बलात्काराची घटना झाल्यानंतर आरोपी सापडल्यानंतर त्याला फाशीची शिक्षा द्यावी अशा पद्धतीचा कायदा, अशा पद्धतीचा शक्ती कायदा आम्ही त्यावेळेस राज्य शासनामध्ये विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये मंजूर करून घेतला. या कायद्याचा अंतिम मसुदा आम्ही अंतिम मंजुरीसाठी आम्ही केंद्राकडे पाठवला. त्याला आता जवळजवळ चार वर्ष झाले आहेत, पण चार वर्षामध्ये केंद्र शासनाने त्याला मंजुरी दिली नाही. माननीय मुख्यमंत्र्यांनी आता दोन दिवसापूर्वी बोलताना सांगितलं की त्याच्यामध्ये काही अडचणी आहेत, तांत्रिक अडचणी आहेत. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती राहील की त्यामध्ये जर काही तांत्रिक अडचणी असतील त्या कायद्यामध्ये, त्या का तो कायदा अंमलबजावणी करण्यासाठी काही तांत्रिक अडचणी जर त्यामध्ये असतील तर तज्ज्ञ लोकांशी चर्चा करून त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काही बदल करून, काही अडचण असल्यास, कायद्याची काही अडचण असल्यास त्याच्यामध्ये काही बदल करून लवकरात लवकर तो कायदा महाराष्ट्रामध्ये लागू करावा. आम्ही जो मसुदा दिला त्यामध्ये तुम्ही म्हणता की काही अडचणी आहे, ठीक आहे, तज्ज्ञ लोकांना बसवा, त्यांना एक टाईम शेड्यूल द्या की या इतके दिवसामध्ये तुम्हाला याच्यामध्ये काय बदल बदल करायचे आहेत ते बदल करा आणि त्या पद्धतीने बदल करून हा कायदा लवकरात लवकर केव्हा लागू करणार, जे काही तांत्रिक अडचणी आपण म्हणतात त्या दूर करून त्याचं शेड्यूल तुम्ही महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे.
सर,
हिंदी में बताया है कि महिलाओं को लेकर जिस प्रकार की असंवेदनशीलता दिख रही है, केंद्रीय मंत्री की बेटी के साथ छेड़खानी हो रही है, दो दिन पहले पुणे में एक बच्ची के साथ बलात्कार होता है, पूरी घटना को किस तरीके से देख रहे हैं?
जिस प्रकार की आज परिस्थिति महाराष्ट्र में है, आप देखिए कि केंद्रीय मंत्री रक्षाताई खड़से, इनके बेटी को छेड़छाड़ होती है, छेड़छाड़ होने के बाद में वो कंप्लेंट करती है, फिर भी कार्रवाई नहीं होती। और जब वो रक्षाताई खड़से देखती है केंद्रीय मंत्री की हम कंप्लेंट करने के बाद भी कार्रवाई नहीं हुई, तब उसको खुद बच्चों के लिए तब उसको खुद बच्चों के लेके पुलिस स्टेशन में जाना पड़ता है और पुलिस अधिकारियों को पूछना पड़ता है कि कंप्लेंट करने के बावजूद भी आपने कार्रवाई क्यों नहीं किया। ये हालत समझो आज केंद्रीय मंत्री हमारी रक्षाताई खड़से की है, तो आम जनता की क्या हालत होगी। ये बहुत बड़ा सवाल आज महाराष्ट्र की जनता के सामने जनता के सामने है। आज जिस प्रकार से हमारे महिलाओं के ऊपर अत्याचार हो रहा है, हमारे लड़कियों के ऊपर अत्याचार हो रहा है, इसके लिए रोकथाम करना चाहिए। और लॉ एंड ऑर्डर की परिस्थिति किस प्रकार से महाराष्ट्र में बेहतरीन हो, उसके लिए प्रयास करना चाहिए। और उसी प्रकार हमारी बहनें हैं, हमारी जो यहाँ की हमारी महिला है, वो कैसी सुरक्षित रहे, इसके बारे में भी आज कैसा रहा कि पुलिस का जो हिसाब से खौफ होना चाहिए वो पुलिस का खौफ नहीं रहा करके इस प्रकार की घटना करने की कोई हिम्मत करता है। मुझे एक बताइए कि आज केंद्रीय मंत्री के बच्ची को छेड़छाड़ करने की हिम्मत करता है, तो आम आदमी की जनता बच्चों की छेड़छाड़ करने की क्यों नहीं करेगी? इसके बारे में राज्य शासन ने सोचना चाहिए और इसके ऊपर कड़ा अमल करके यहाँ की लॉ एंड ऑर्डर की परिस्थिति किस प्रकार से बेहतरीन हो, सुधरे, हमारी महिलाएं, हमारी बच्चियाँ किस प्रकार से सुरक्षित रहे, इसके ऊपर कड़क कार्रवाई करके ये सभी लॉ एंड ऑर्डर की परिस्थिति सुधारने के लिए अच्छा काम करना चाहिए।
धनंजय मुंडे और कोकाटे जिस तरीके से इनके ऊपर आरोप लग रहे हैं, फिर भी अभी तक इस्तीफा नहीं दिया जा रहा या मांग नहीं की जा रही, बोल रहे मुख्यमंत्री या उप मुख्यमंत्री इस पर निर्णय लेंगे, कैसे देखते हैं?
देखिए, अभी लगातार अस्सी दिन से ये मामला चालू है, कोकाटे साहब का तो अभी भी चालू हुआ। हालांकि मंत्रियों का इस्तीफा लेना या नहीं लेना ये सरकार का अधिकार है, सभी तरफ से मांग हो रही है, लेकिन सरकार इसके ऊपर निर्णय नहीं ले रही है। मतलब उन्होंने सोच लिया है कि कितने भी लोग चिल्लाए, कितने भी लोगों को चिल्लाने दो, हम सख्त कदम नहीं उठाएंगे, इस प्रकार का शायद सरकार ने सोच के रखा होगा।
जिस तरीके से आप पे आरोप लगे थे, आपने खुद होके अपना इस्तीफा दिया था, तो क्या लगता है ऐसे मंत्रियों ने भी खुद होके अपना इस्तीफा देना चाहिए?
मेरे ऊपर जब आरोप लगा था, मेरे ऊपर जब झूठा आरोप लगा था, तो मैंने तुरंत इस्तीफा दिया था और तुरंत इस्तीफा इस्तीफा दे के मैंने सरकार को, हमारे मुख्यमंत्री उस दिन उद्धव ठाकरे साहब थे, उनको बोला था कि मेरे ऊपर जो आरोप लगे उसकी चौकसी की जाए। ठीक है।
प्रशांत कोरटकर
महाविकास आघाडीचं सरकार असताना कुठंतरी शिंदे आणि फडणवीस यांना अ, खोट्या प्रकरणात अडकवण्याची तयारी होती, अशा पद्धतीचा आरोप झाला होता मध्यंतरी. त्याच्यासाठी एस I T चौकशी नेमली जाते.
सर, एक प्रश्न शेवटचा होता. जामीन झालाय प्रशांत कोरटकरला, अंतरिम जामीन अकरा दिवसाचा, आणि नागपुरात आणखी एक गुन्हा दाखल आहे. तर या प्रकरणाकडे विरोधक कसं लक्ष ठेवून राहणार आहे सगळ्या?
मला एक समजत नाही की प्रशांत कोरटकरच्या घराला सुरक्षा होती, तो घरामध्ये सुरक्षित असताना सुद्धा तिथून तो फरार झाला कसा, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. म्हणजे त्याला सुरक्षा देऊन त्याला फरार करण्यात आलं का सरकारच्या माध्यमातून? आणि प्रशांत कोरटकरला का एवढं या का एवढं सहकार्य सरकारकडनं होत आहे, याच्या मागचं कारण काय? सरकारमधील अनेक लोकांचे त्याच्याशी काही संबंध आहे का? कारण की सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रशांत कोरटकरचे आणि काही भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांचे फोटो सर्क्युलेट होत आहेत. त्याचे अतिशय जवळचे संबंध भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांशी होती ही सर्व नागपूरकरांना माहीत आहे, म्हणून तर त्याला संरक्षण दिलं जात नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे. तो कुठे फरार असेल त्याला पकडून आणलं पाहिजे. अजून सापडला नाही माझ्या माहितीनुसार. कोणाच्याही किती जवळचा असला तरी छत्रपती शिवाजी महाराजचा अवमान जर कोणी करत असेल तर त्याला महाराष्ट्र माफ करणार नाही, हे लक्षात ठेवून त्याच्यावर लवकरात लवकर त्याला पकडून कारवाई करायला पाहिजे.
आज शाहू महाराजांनी तुमची या विषयावर चर्चा चर्चा झाली, या विषयावर झाली का?
या विषयावर झाली, शाहू महाराज आले होते, छत्रपती शाहू महाराज आले होते आज, त्यांच्याबरोबर कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीत चर्चा झाली. त्यांच्याबरोबर ज्या पद्धतीनं केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांच्या मुलीच्या बाबतीत जी घटना झाली, दुर्दैवी घटना, त्याच्या बाबतीत चर्चा झाली आणि त्यांनी सुद्धा कबूल केलं की अशा पद्धतीच्या घटना जर महाराष्ट्रामध्ये होत असेल तर अतिशय चुकीचं आहे. कायदा सुव्यवस्था सुधारली पाहिजे, आमच्या महिला भगिनी, आमच्या तरुणी सुरक्षित राहिल्या पाहिजे, ही सुद्धा त्यांची भावना आहे.
आज ऊना में एक डी सी पी और एक ए पी आई के ऊपर हमला हुआ है, कोयता गैंग ने हमला किया है, कैसे देखते हैं? क्या लॉ एंड ऑर्डर की जो सिचुएशन है वो पूरी बिगड़ चुकी है महाराष्ट्र में?
आज की घटना है,
कल शाम की घटना।
मेरे देख पढ़ने में नहीं आया, पर ऐसा हुआ होगा तो मैं पहले ही बताया कि पुलिस का धाक नहीं है, पुलिस का खौफ जो होना चाहिए, जो पुलिस का जो डर होना चाहिए, जब तक पुलिस का डर नहीं रहेगा तब तक इस प्रकार की घटना घटती रहेंगी। केंद्रीय मंत्री के बारे में ऐसी बात होती है, डी सी बी का आपने बताया, डी सी बी और पी आई के ऊपर हमला होता है कोयता गैंग की तरफ से।
क्या लगता है गृह मंत्रालय का फेल्यूर है महाराष्ट्र?
टोटल फेल्युअर, कायदा शून्यतेकडे सरकार चाललेलं आहे. Thank you.